श्री आर्ट स्कूलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त व फादर्स डेचा औचित्य साधून आज Solapur येथील हॉटेल सात्विक येथे चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सात्विक हॉटेलचे व्यवस्थापक सिद्धू मोरे, राहुल शेटे, शिवकुमार डेड, कारवा क्रिएशनचे कारवा आदी उपस्थित होते. विद्यार्थी सन्मान आणि चित्रकला स्पर्धेचा निकाल श्री आर्ट स्कूलचे आर्टिस्ट Vikas Gosavi यांनी जाहीर केले. गट ए मधून प्रथम क्रमांक मितांश गायकवाड, द्वितीय अमित स्वामी, तृतीय विष्णुप्रिया फलमारी, उत्तेजनार्थ नैतिक करवा आणि अनन्या अक्कलवाडी यांना. गट बी मधून प्रथम क्रमांक वेदिका जावळे, द्वितीय क्रमांक चार्मिंग, तृतीय शिवाय कारवा, उत्तेजनार्थ स्वेतलाना आडके व नीरव कारवा यांना देण्यात आले. गट सी मधून प्रथम क्रमांक श्रेया आरशी, द्वितीय क्रमांक हीर अरोरा, तृतीय क्रमांक आराध्या रंगरेज यांना, तर गट डी मधून प्रथम क्रमांक अंजू होटकर, द्वितीय सार्थकी चलवेरी, तृतीय रुमाना शिकालगार यांचा समावेश होता. श्री आर्ट स्कूलचे चिकाटीने कार्य करणाऱ्या सोनाली यादव, निकिता मुनोत, सुहानी कनके, गिरिजा कोलूरकर, निष्ठा पिळगुलवार, श्रेया अर्शिद, हारिका सामलेटी, आलिया शेख, ऋग्वेद बच्चुवार, माही शहा, भूमिका गायकवाड, राजनंदिनी आवसेकर या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी म्युझिक आर्ट डान्स अकॅडमीच्या आसावरी गांधी, भूमिशा शहा, सोनाली वाघमोडे आदी उपस्थित होते.
श्री आर्ट स्कूलच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच फादर्स डेच्या निमित्ताने आज आपण सात्विक हॉटेल येथे चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी LKG पासून ते सर्व वयोगटासाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. छान उत्तम प्रतिसाद इथे मिळालेला आहे.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ॲक्टिवा 110 आणि ॲक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.